पाय कुठे पाय? बाप्पा कुठे बाप्पा?
आणि ती दात कुठे? दात दात आई.
तुझी केस कुठे आहेत? केस आहेत रे. आणि मणी कशी ओरडतात आपली? आणि काऊ आणि कोको कशी बोलते कोको?
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल वाढदिवसाचा, नाही बघितला? स्वाती वेना करते कारण की मी चाललोय वडाळ्याला आर टी ओ ऑफिसला, कारण की आपला पहिला पेन आर टी ओचा लायसन होता टू व्हीलरचा, त्याची जाम झंझटमारी होती. मग आता वडाळ्याला नवीन बनवून घेतोय, त्यासाठी आज चाललोय. आज ट्रेनिंग आहे, घाम सुटलाय, बाहेर पाऊस पण चालू झालाय, म्हणून थांब थांबलोय थोडा वेळ. साडे अकरा झालेले आहेत, एक वाजता बोलवलंय तिकडे. <clears throat> चला निघूया. पूर्ण काळोख केलाय, पाऊस पडतो थोडा थोडा. तर जास्त पोचलोय चुनाभट्टीला. चुनाभट्टीला कारण यायचं की भाऊंना पण घेऊन चाललोय वडाळ्याला, कारण त्यांचा एजंट आहे म्हणून त्यांना घेऊन चाललोय. चला आई बाय, येतो. <laughs> पहिला वाला लायसन तर मी असंच पाचशे रुपये देऊन काढला होता. <laughs>
तेव्हा भेटत होता, आता नाही ना भेटत आहे.
तिकडे पेन
अं, अलिबागला तो पेन आर टी होता ना.
पेनला तेव्हा इकडचा पत्ता दिला असतात ना, तेव्हा सावका हे बघा
नाही, याच्यात नाही गेलं पाहिजे.
असा जा.
आहे.
चला, आठ आकडा काढलेला आहे, मेडिकल पण झालेलं आहे. जाऊया घरी. दोन वाजले इथं. मामाने एक तास थांबवला. हा, मामाने एक तास घालवला.
हो.
चला, आमची आराध्याबाई पण आली शाळेतून. <laughs> दोन शेंडेवाली.
हे काय भाऊ तोंड?
ख्रिश्चन शाळा आहे का?
नाही.
मग व्हाईट रिबीन का?
त्यांचा स्पोर्ट्सला रेड आणि हे असतं. हे का?
A few minutes later.
तिचे बाबा कसे रागवतात? बाबा कसे रागवतात? बाबा कसे रागवतात तिचे?
चला, दुपारी आलो आर टी ओ मधून आणि आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ.
तिचे बाबा कसे रागवतात?
नंतर काय ब्लॉगिंग करायला भेटलीच नाही.
बाबा कशी रागवतात?
बाबा कसे राबवतात दीदी? असे राबवतात. अजून काय काय तुला? नोस कुठे? नोस.
नाक कुठे? नाक.
प्रिशा, नाक कुठं आहे? नाक कुठं आहे?
नाक कुठं आहे?
पाय.
ए जीभ दीदी, डोळे कुठे?
आई.
आणि जीभ कुठे? जीभ
जीभ जीभ.
आई.
आणि कान कुठे? कान
अय.
कान कुठे?
तिकडं होणार अशी.
कान कुठे? कान.
कान कुठे दीदी?
कान कुठे आहे?
हा. आणि हात कुठे आहे?
हा.
हात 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 हात.
ए, पाय पाय.
पाय कुठे? पाय.
पाय.
बाप्पा कुठे? बाप्पा.
आणि ती दात कुठे? दात दात. आई.
तुझी केस कुठे आहेत? केस आहेत रे. आणि मणी कशी ओळखतात आपली? आणि काऊ आणि कोको कशी करते?
हा.
कोको कोको. आणि कुतू कसं करतात?
हो.
कसं करतात?
बुबू बुबू.
आणि हंबा कसं करतात? आणि आपला उंदीर मामा.
उंदरा पत्ता.
आणि पिशा कशी करतात? पिशा जेवते कशी?
प्रिशा जेवते जेवते कशी?
जेवते कशी? अशी जेवता, अशी जेवते दाखवा.
ए प्रिशा जेवते कशी? ए तेच सारखं.
खाली उतर, खाली उतर. कशी जेवते पिशा दाखव.
प्रिशा जेवते कशी? अशी अशी दाखव, जेवण दाखव. प्रिशा जेव जेवते कशी?
नाही,
ए
हिला किती हसायला ते.
ए तिथली, ए तिथली उडी हात बदमाश कर हात.
नीट दाखव.
पिशे जेवते कशी?
तिथली अशी जेव दाखव मला कशी जेवतेस तू.
जेवते कशी तू?
हा दाखव ऍक्शन. पिशा जेवते कशी?
तिथे दाखव बघूया.
कर तू, कर तू, कर तू, कर अशी अशी.
तू बोटच.
तुझी बांगड्या कुठे? बांगड्या दाखव मला. बांगडी कुठे तुझी बांगडी आहे?
बाहेर राखी बांधली,
राखी बांधली.
पायावर राखी बांधतान? हा, पायावर राखी बांधली तुझ्या?
पाय राखी बाई, राखी राखी बांधली बा
कोणी बांधली?
पप्पा पप्पा.
पप्पा तुझ्या कतरी काढले पायाला बांधले वाटतं.
ए नाचत कशी दाखव मला तुझी. इथे इथे ये ना खाली
वरती झाली.
ए इथे ना, ए इथे इथे नाच नाच बघा, इथे इथे नाच लागल ते डोक्याला पटकन.
पडशील.
त्यांच्या.
खाली उतर.
ए आता नाचत कशी दाखव.
ए नाचा.
नाच.
पिशा पिशा
कुठला डान्स?
पिशा अशी नाच, पिशा पिशा अशी.
हात वरती आहे.
आई बाबा तुम्ही
मला कशाला मारते? अरे मला कशाला मारते पण?
पिशा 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 प्रिशा ए छोकरी.
मी नाही, मी नाही बघत.
अशी वाकडी ना, वाकडी वाकडी कशी नाच दाखव, दाखव ना वाकडी कशी नाचतात.
पिशा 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 इथे पिशा इथे नाच पिशा पिशा पिशा
अशी अशी अशी.
नाच.
लय नखरा हा काय तुझी तू दाखव ना.
अरे पण मला कशाला मारते?
प्रिशा प्रिशा. अरे देवा
अरे देवा.
पिशा काय अरे देवा
झाड झाला मार.
चला बाय बाय, बाय बाय कर, bye bye, bye, see you, good night,
बाबा.
गया.
पा दे पा दे, टाटा कर टाटा कर टाटा कर, thank
Thank you they.
good night,
you they.
Full light. Bye bye.
bye bye.